जय श्रीराम. आज शास्त्रीनगर भागातील शास्त्रीनगर नवरात्र महोत्सव मंडळ व श्री दुर्गादेवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असा ढोल ताशाच्या गजरात श्री दुर्गादेवीचं व नवशक्ती मातेचं आज भव्य असं शोभायात्रा निघालेली आहे. आई जगदंबा चरणी एकच प्रार्थना, या आमच्या भारत देशात गोवंश कत्तल पूर्णपणे बंद झाला पाहिजे आणि आमच्या माता भगिनींवर जे वक्रदृष्टी टाकतात ते जिहादी वृत्ती संपूर्ण देशातून नायनाट झाला पाहिजे. यासाठी आई जगदंबा चरणी आम्ही आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल असेल किंवा अन्य हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आम्ही पूर्ण ताकदीने आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो की या ज्या देशावर विघात शक्ती आहे ते संपूर्णपणे समूळ नाश झाला पाहिजे, हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या नवरात्र महोत्सवाच्या सर्व हिंदू बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय मातादी, जय श्रीराम. भवानी माता की, दुर्गा भवानी माते की, कृपा भवानी माते की जय. भवानी, जय भवानी, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम.
श्री दुर्गा देवी नवरात्र महोत्सव मंडळाचे हे 40 वर्ष पूर्ण होत आहे, पण सगळ्यांना चांगलं हो म्हणून शासना नागरिकांनी शुभेच्छा. नवरात्र महोत्सव मंडळ शारदीय नवरात्र महोत्सव पार पाड चांगल्या पद्धतीने होत आहे. तरी सर्व नागरिकांना नवरात्राची हार्दिक शुभेच्छा. शास्त्रीनगर निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे.